स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा एक नवीन असा सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चमत्कार, चमत्कार म्हणजे काय, तर स्वामी नेहमी म्हणायचे, तुम्ही जो चमत्कार चमत्कार म्हणता ना, तो चमत्कार वगैरे काही नसतं. जेव्हा चमत्कार घडतो तेव्हा तुमचा विश्वास किती आहे हे महत्त्वाचं असतं. तुम्ही जेव्हा खूप विश्वासाने कुठलीही सेवा काही पण करता, जेव्हा तुमचा विश्वास असतो त्यावेळेस आम्हाला जे तुमच्या नशिबात नाही तेही द्यावा लागतं. त्यावेळेस आपण म्हणतो की चमत्कार घडला आणि मला अनुभव आला. खरं तर अनुभव येण्यासाठी आपल्या मनातच खूप हे असतं. आपणच जर विश्वास ठेवला आणि विश्वासाने जर सेवा केली ना, तर एक दिवस नक्की चमत्कार घडणार म्हणजे घडणार, हे स्वामी म्हणायचे. बघा, खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई खूप प्रॉब्लेम आहेत, खूप काही समस्या आहेत, काय करावे काही कळत नाही आहे, आमच्या कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही आहे, खूप सेवा करून झाल्या आहेत, अशा खूप कमेंट आल्या. तर त्यांच्यासाठी आज मी एक सुंदर अशी सेवा घेऊन आलेली आहे. जर ही सेवा खरंच मनोभावे जर केली तर बघा तुम्हाला 8च दिवसामध्ये अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. काय होतं ना की आपण खूप समस्यामध्ये असतो, आपले मागच्या जन्मी आपण काय केलं हे आपल्याला काही माहीत नसतं. आपण म्हणतो की मी खूप सेवा करतो, खूप काही करतो, तरी पण मला का बरं असं होतं? तर काय असतं माहिती आहे का, आपण चुकून का होईना आपल्याकडून कुणाचं मन दुखलं जातं, कुणाची निंदास्तुती केली जाते, त्यामुळे आपलं पाप हे वाढत चालतं आणि मागच्या जन्मीचंही आपलं पाप स्वामी नष्ट करत असतात. जेवढी सेवा ते पाप नष्ट करण्यासाठी कामी पडते ती सेवा आपल्याकडून स्वामी करून घेतात. ज्यावेळेस आपलं सर्व काही हे होऊन जातं, पाप नष्ट होऊन जातं, त्यावेळेस आपल्याला स्वामी अनुभूती देतात. आणि आपण जर एखादी गोष्ट स्वामींकडे मागत असू आणि जर स्वामी ती देतच नसतील तर याचा अर्थ तुम्ही समजून जायचं की ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही किंवा योग्य वेळ अजून आलेली नाही आहे. ज्यावेळेस योग्य वेळ येणार त्यावेळेस स्वामी तुम्हाला देणार म्हणजे देणार. स्वामी खूप परीक्षा बघतात, खूप म्हणजे खूप. या सेवेमध्ये संयम हा खूप महत्त्वाचा आहे आणि श्रद्धा, भाव, विश्वास हा तर खूपच महत्त्वाचा आहे. तुम्ही जर धार्मिक भक्ती करत असाल, धार्मिक सेवा करत असाल तर ते तुमचं काही एक उपयोग नाही. पण तुम्ही थोडं करताय पण खूप अंतःकरणापासून करताय, खूप मनापासून करताय, ते स्वामीपर्यंत लवकर पोचतं. स्वामी तर स्वामी चरित्रात म्हणतात की भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान आम्हा ते. स्वामींना जरी तुम्ही पानं अर्पण केली, हे फुलं अर्पण केली, पण ती खूप श्रद्धेने अर्पण केली तर ते स्वामींना त्याचं खूप समाधान वाटतं, असं स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठलीही सेवा करताना अंतःकरणापासून करा आणि स्वामींवरती विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. विश्वास कधीही डगमगू देऊ नका. आज नाही भेटली एखादी गोष्ट तर जाऊ द्या, उद्या ती नक्की तुमच्यासाठी स्वामी देणार आहे म्हणजे देणार आहे. तर मग बघा आपल्याला आता कुठली सेवा करायची आहे जेणेकरून आपली इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. तर ही सेवा म्हणजे आपल्याला फक्त तुम्ही 8च दिवस ही सेवा करून बघा, तुमच्यामध्ये किती हे अनुभव येतो आणि तुमच्यामध्ये किती चेंजेस होतात हे पण तुम्हाला कळेल. घरामध्ये खूप कटकट होत आहे, खूप भांडणं होत आहे, मन शांती लाभत नाही आहे, खूप सारे प्रॉब्लेम आहे. एका ताईच्या आयुष्यात तर खूप सारे प्रॉब्लेम चालू आहे. खरंच मी जेव्हा हे प्रॉब्लेम ऐकते तेव्हा कळकळून स्वामींना विनंती करते की स्वामी खरंच तुमच्या कृपेने मी खूप सुखी आहे. आयुष्यात थोड्याफार अडचणी ह्या प्रत्येकाच्या चालूच असतात, अडचणी आहे पण मी खरंच खूप स्वामींच्या कृपेने सुखी आहे असं मी म्हणत असते. मग परस्त्री एका ताईच्या आयुष्या म्हणजे नवरा एका परस्त्रीकडे जात आहे तर ही किती मोठी दुःखाची गोष्ट आणि किती त्रासदायक ही गोष्ट आहे. स्त्री सर्व काही सहन करू शकते पण जेव्हा आपला पुरुष दुसऱ्या स्त्रीकडे जात असेल ही गोष्ट कधीच स्त्री सहन करू शकत नाही. स्वामी ना एकच विनंती आहे, त्या ताईंची ही अडचण लवकरात लवकर स्वामींनी पूर्ण करावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बघा आता आपण जी 8 दिवसाची सेवा आहे मी ती तुम्हाला सांगते. काय करायचं आहे ना, कोणी घरात तुम्हाला काही बोलू काही होऊ, खूप भांडणं होत असेल, कोणी मांसाहार करत असेल, हे करत असेल, ताई आम्ही करू का, तरी तुम्ही केलं तरी चालेल. तो कुणाला काही करू द्या, फक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि करायची आहे असं आपल्याला स्वामींना सांगायचं आहे की स्वामी माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या. आता 8 दिवसात आपल्याला काय करायचं, आपल्याला 8 दिवसामध्ये कुणाची निंदास्तुती करायची नाही आहे, कुणाचीही नाही, कुणाचीही म्हणजे कुणाची नाही. ज्यावेळेस आपण निंदास्तुती करतो त्यावेळेस आपले जे पुण्य कमवलं असतं ते तीळ तीळ कमी होत असतं. त्यामुळे आपल्याला या 8 दिवसात कुणाचीही निंदास्तुती करायची नाही, कुणाविषयी वाईट विचार मनात आणायचे नाही, सर्वांचं चांगलं व्हावं हीच प्रार्थना स्वामींकडे करायची आहे. दुसऱ्यांसाठी काही चांगलं करता येईल तर ह्या 8 दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे कोणी गरीब दुःखित पीडित आहे त्यांच्यासाठी काहीतरी दान करायचं आहे. तुम्ही अन्नदान दान करू शकता, ज्यांना चप्पल नाही त्यांना चप्पल देऊ शकता. असे जे गरजू व्यक्ती आहे खरंच त्यांना त्याची गरज आहे अशा व्यक्तींना आपल्याला दान द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं की आपण उठता बसता झोपता फक्त श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. हा जप तुम्हाला सांगते एका तासामध्ये 900 जप होतो. मी काउंट केला आहे 900 एका सेकंद एक मिनिटाला एक म्हणजे एका सेकंदाला एक वेळेस आपलं म्हणून होतं श्री स्वामी समर्थ असं कंटिन्यू आपल्याला म्हणत राहायचं आहे. कोणी काही बोलू कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. जरी तुम्ही कुठे बसलेला आहात, तुमच्यासमोर कोणी बोलत आहे तरी मनामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालूच ठेवायचा आहे. या 8 दिवसात तुम्ही हे फक्त 8 दिवस करा, जास्त नाही सांगत आहे मी, फक्त 8 दिवस करा श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर विसरला की जप बंद झाला तर लगेच मनाला सांगायचं की जप चालू कर, जप चालू कर, लगेच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. कुठलंही काम करत असो तुम्ही, ऑफिसमध्ये कामाला असो किंवा घरामध्ये धुनी भांडी स्वयंपाक झाडून फरशी काही करत असेल तर फक्त श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. आणि जेवताना देखील मनात श्री स्वामी समर्थच मंत्र जप करायचा आहे. झोपेपर्यंत, सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करायचा. आपलं मन स्वामींच्या चरणी आपल्याला या 8 दिवसामध्ये लावायचं आहे. खूप एकाग्रतेने ह्या मंत्राचा जप करा आणि बघा तुमच्या ज्या काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पण पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही हे स्टार्ट करणार की हे 8 दिवस मला करायचं आहे, त्यावेळेस पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे की स्वामी या 8 दिवसामध्ये मला जेवढा जमेल तेवढा मी आज तुमच्या आजपासून जप करणार आहे आणि ते तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींना तुम्हाला सांगायची आहे. असं केल्यानंतर बघा तुम्ही मला सांगताल की तुम्हाला किती अनुभव आले ते तुम्ही मला सांगताल. जरी अनुभव नाही आले तरी तुमच्या मनाला किती शांती भेटते आणि तुम्ही किती सुखी फील करता. या आयुष्यात तुम्ही आधी किती डिप्रेशनमध्ये, किती दुःखात होतात आणि आता तुम्हाला किती छान वाटतं, कुणाचा तरी भक्कम आधार असल्यासारखं वाटतं, स्वामी हृदयात आहे असं वाटतं, स्वामी प्रत्यक्षात आपल्यासोबत आहेत असं वाटतं. खरंच खूप छान या मंत्राचा जर जप केला तर प्रचिती येते म्हणजे येते. ज्यांना खरंच आतापर्यंत खूप सेवा करून अनुभव नाही आले आणि जे कोणी नवीन सेवेकरी असतील त्यांनी देखील या मंत्राचा जप तुम्ही करा, ही सेवा करा. बघा तुम्हाला खरंच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.